नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर.
A few moments.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत एका अनोख्या आणि ऐतिहासिक स्थळ
अबे जल्दी बोल, कल सुबह।
कुवारा भीमसेन. नमस्कार मित्रांनो, ही जागा भीमसेन या पौराणिक पात्राशी संबंधित आहे आणि त्यावर अनेक लोककथा सांगितल्या जातात. असे म्हणतात की महाभारतातील भीम या ठिकाणी वास्तव्यात होता आणि त्याला कुवारा भीमसेन हे नाव मिळाले. पेच प्रकल्पाच्या जलाशयागत नदीच्या काठावर आदिवासीचे श्रद्धास्थान असलेले ठिकाण आहे. याविषयी दंतकथा अशी, महाभारत काळातील पांडवांचे पुत्र भीम यांचे हे मंदिर आहे. कुवारा भीमसेन मंदिर पूर्वी स्थानालगत असलेल्या उंच डोंगराच्या माथ्यावर होते. गोंडवंशीय राजांची राणी नेहमी यांच्या दर्शनास जाई. तिला गर्भावस्थेत असताना इतके वर चढून जाणे शक्य नव्हते. अशा वेळी तिने मनोमन केलेल्या प्रार्थनांमुळे डोंगर माथ्यावरून भिवसेन नदी काठावर आपले स्थानांतर केले. तर मित्रांनो, माझा मित्र तुम्हाला इच्छी काही इन्फॉर्मेशन देणार आहे, तर ऐका.
तर मित्रांनो, आपण आलो आहे कुवारा भिवसेन इथे, आणखी आपली चालू आहे बोट राईड. तर इथे सर्वात पहिली माहिती म्हणजे इथं आल्यानंतर ए टी एम सोबत आणून किंवा ऑनलाईनचा काही फरक नाही पडणार आहे, ऑनलाईन चालतच नाही, आणायचं आहे पूर्ण.
क्या क्या बात कर रहे हैं?
बाकी तुम्ही व्ह्यू पाहू शकता.
आपल्याला जायचं आहे आता समोर तिकडे राणीच्या महलकडे, तिकडून बघू आणखी रिटर्नवर तुम्हाला अपडेट करतो आम्ही.
तर आता आपण आपल्या व्लॉगकडे पुन्हा वळूया, चला. या स्थानापासून साधारणपणे एक फलांगवर गोंडवंशीय राणीचा दुमजली राजवाडा होता. तर आता आपल्याला अंकल काही इन्फॉर्मेशन सांगणार आहे राणीच्या महालबद्दल, तर चला.
आटत नाही.
डॅम आहे ना, डॅमचं पाणी कसं आटणार?
नाही, हा इथं उन्हाळ्यात आटते म्हणे पाणी लोक.
ते पाणी सोडलं जाते तिकडे.
हम्म.
अच्छा.
हां, ते मग पाणी किती वेळ लागते ना.
हम्म, आता थांबवून ठेवलाय.
तर मग इच्छा खालचे दिसत असेल ना, खालचे दिसत असेल ना?
हां,
पाणी तरी केव्हा सोडते?
जून
ते जसं शेतकरी लोकांना तिकडे पाणी लागते त्यावेळेस
हां हां.
चॅनल वॅनल चालू.
कोराडी, भंडारा पाईपलाईन
अच्छा अच्छा.
खेडशीला पण जाते इथूनच पाणी.
बाप, किल्ला तेव्हा पाहण्यालायक असेल बाकी.
हो हो.
जबरदस्त.
काही इकडं अंतर नाही का स्वच्छ डॅम मध्ये आपण असंच बोट रायडिंग करू.
हम्म, हम्म. हो.
नवीन बांधकाम,
हम्म. हे नवीन बांधलेलं असेल?
नाही नाही, ते जुनंच आहे ते.
जुनं, पुरं जुनंच आहे का हे इटाच्या बी?
पूर्ण ते.
सिमेंटचं काम दिसत आहे ना.
नाही, सिमेंट आहे, बेल आणि चुना.
हम्म चुना चुना
अच्छा अच्छा. हा, पहिले जसं चुन्याच्या बांधे तसं.
हां हां, चुना.
हम्म. सागवानी फाटे पण असेल त्या काळचे बांधकाम मध्ये. हम्म. चुना इथं आहे ना, सिमेंट नाही आहे.
नाही, तसं नाही, ट्रेन सिटी आडवी खाली खाली पाहिजे ना किल्ला
हे बी चाळीस फूट खोल आहे का? पाणी कमी केव्हा होते तेव्हा? पाणी कमी म्हणजे?
ते सोडते ना तेव्हा
हां.
तो गेट थोडा दरवाजा गेट आहे ना,
तिकडे का?
तो गेट आहे.
हां.
तर चला आपण आपल्या व्लॉगकडे वळूया. राजवाड्याची ही वस्तू मजबूत असून दगडी चिऱ्यात बांधली आहे.
आता पेच प्रकल्पात जलक्षेत्रात बुडाली असून केवळ काही भाग दिसतो. आजही या स्थानाविषयी परिसरामध्ये मोठी श्रद्धा असून महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील आदिवासी मोठ्या प्रमाणामध्ये येथे दर्शनासाठी येतात. आदिवासींचे प्रमुख दैवत असून चैत्र पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. ती पंधरा दिवस असते. तर मित्रांनो, व्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्लॉग कोणत्या ऐतिहासिक स्थळावर बनवायचा आहे तर कमेंट करा. धन्यवाद.